या बातमीचे प्रायोजक आहे उस्मान अन्सारी यांचे A1 hotel. आमच्या येथे शुद्ध स्पेशल दाल राईस सह अनेक पदार्थांची मेजवानी, पार्सल सेवा उपलब्ध. आमचा पत्ता किर्लोस्कर कंपनी समोर, होटगी रोड, सोलापूर. संपर्क 9890104411 आणि 8208273303.
नगरपालिकांच्या प्रभागांचे नगराध्यक्षांचे आरक्षण जाहीर झाले असून आता मतदार यादी देखील अंतिम झाली आहे. पहिल्या टप्प्यातील राज्यातील 289 नगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायतींच्याच निवडणुका घेण्याचे निश्चित झालं आहे. या पार्श्वभूमीवर मंगळवारी सायंकाळी किंवा बुधवारी दुपारी राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद नियोजित आहे. त्याच दिवशी निवडणुकीची आचारसंहिता लागेल अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. राज्यातील 289 नगरपालिका, 32 जिल्हा परिषद, 331 पंचायत समित्या आणि 29 महापालिकांची निवडणूक होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मुदत संपलेल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारी पूर्वी घेतल्या जाणार आहेत. नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समितींच्या निवडणुकापूर्वीच संपूर्ण तयारी झाली असून महापालिकेचा प्रभाग व महापौरांचे आरक्षणही या महिन्यातच जाहीर होणार आहे. 5 नोव्हेंबर रोजी आचारसंहिता लागू होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे 3 टप्प्यातील निवडणुकांसाठी 85 दिवस मिळणार आहेत. त्यामुळे नगरपालिका निवडणुकीचा कार्यक्रम 21 ते 25 दिवसांचा असणार आहे. दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि तिसऱ्या टप्प्यात महापालिकांच्या निवडणुका होतील असे नियोजन आयोगाचे आहे. राज्यातील 9 कोटीहून अधिक मतदार या निवडणुकांमध्ये मतदानाचा हक्क बजावतील असेही सूत्रांनी सांगितलं आहे.